तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता झालेली आहे संध्याकाळ, पूर्ण शांत असं वातावरण झालेलं आहे आणि दिवाळी आता लवकरच चालू होत आहे, त्याच्यामुळं आमच्याकडं पण कपड्यांची पूर्ण अशी भरपूर अशी गर्दी होत आहे. आणि आता दिवसभरचं काम करून आता करायचं आहे दुकान बंद आणि जायचं आहे घरी. आणि आता नाईटला बनवायचं आहे दिवाळीचं फराळ. तर पहिल्यांदाच सुरुवात करायची आहे अनारशांपासून. तर संध्याकाळी नाईटला अनारशा बनवायच्या आहेत आणि उद्या बनवायचं आहे चकली, करंजी वगैरे. तर दिवसभर पण काम वगैरे करून खूप कंटाळा आलेला आहे, तरी पण करायलाच लागणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे या साड्यांना फॉल लावून आलेले आहेत, हात शिलाई वगैरे करून बाहेर. आमच्याकडे एक मावशी आहेत, त्या हे कामं करतात. आणि सर्व काही गर्दी, पूर्ण पिशव्या भरलेल्या आहेत. इकडे पण काउंटरमध्ये पण पूर्ण कपडे आलेले आहेत दिवाळीचे शिवायला. इथं सायकलवरती पण ढीग लागलेला आहे. आणि आत्ता घरी जाऊन पहिले पोट हातपाय धुवून पोटपूजा करायची आहे. तर चला.